नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. नामस्मरण करताना काही वेळेला आपोआप डोळ्यातून पाणी येते, मन भरून येते, कधी ओठ कंप पावतात, कधी हृदय धडधडू लागते, काही बोलावेसे वाटते पण शब्द फुटत नाही. साधनेमध्ये मन एका विशिष्ट अवस्थेमध्ये पोहोचल्यावर शब्द अपुरे वाटू लागतात आणि भावना अश्रूंमधून व्यक्त होतात. स्वामींचे नाम घेताना जे अश्रू डोळ्यातून वाहतात ते अश्रू आनंदाचे, कृतज्ञतेचे असतात. श्री स्वामी समर्थ हे नाम घेताना जर तुमच्या डोळ्यातून अश्रू आले तर समजा की हा क्षण केवळ भावनेचा नाही तर स्वामींच्या कृपेचे सूक्ष्म दर्शन आहे. तर पूजा करताना, नामस्मरण करताना अश्रू का येतात, मन का भरून येते याचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण जेव्हा रडतो तेव्हा सामान्यतः दुःख, वेदना, अपयश यामुळे रडतो. पण नामस्मरण करताना येणारे अश्रू हे हृदयातून निघालेल्या भक्तीचे, प्रेमाचे आणि समर्पणाचे असतात. हे अश्रू म्हणजे आपल्या अंतःकरणामध्ये खोलवर असलेल्या भावनांचे एक निर्मळ आणि पवित्र विसर्जन असते. हे अश्रू स्वामी तुम्ही नेहमी माझ्याबरोबर आहात या जाणीवेने येतात, तर कधी मी तुम्हाला विसरलो स्वामी पण तरीही तुम्ही माझ्या नेहमी पाठीशी होतात या जाणीवेने येतात. जेव्हा आपण स्वामींचे नाम घेतो, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, तेव्हा हळूहळू मनातील गढूळपणा दूर होतो. गर्व, निंदा, ईर्षा, चिंता या भावना नष्ट होतात आणि जेव्हा हे सगळे बाजूला होते तेव्हा आपल्या मूळ भावनांना हृदयामधल्या त्या शांत स्वच्छ जागेला स्पर्श होतो. यालाच मन भरून येणे असे म्हणतात. नामस्मरण करताना अश्रू येणे हे स्वामींच्या कृपेचे पहिले लक्षण असते. स्वामी कुठेही न बोलता आपल्याला त्यांच्या अस्तित्वाची, कृपेची, प्रेमाची जाणीव करून देतात आणि आपले मन आपसुकच नतमस्तक होते. नाम घेताना रडू येणे म्हणजे हळवेपणा नाही, तर ती एक गांभीर्याची आणि स्वामींशी प्रगल्भ नात्याची भावना आहे. आपण ज्या व्यक्तीशी जिव्हाळ्याचे नाते जपतो त्याच्यासमोर आपण निसंकोच असतो. तसे स्वामी हे आपले आईवडील, गुरु, रक्षक आणि मित्र सगळे एकाच वेळी असतात. त्यांच्यासमोर आपण मन मोकळेपणाने रडू शकतो, कारण तिथे आपल्याला कोणतीच इमेज टिकवायची गरज नसते. नाम घेताना येणारे अश्रू हे अनेक वेळेला असेही सांगतात की हे स्वामीराया, मला खूप काही सांगायचे आहे पण माझ्याकडे शब्दच नाहीत. आपले अंतरंग जेव्हा शब्दांना अपुरे पडते तेव्हा अश्रूंनी संवाद साधला जातो. स्वामी हे अश्रू वाचू शकतात, ते शब्दांची गरज ठेवत नाहीत, त्यांना आपल्या भावना नक्कीच समजतात. कधीकधी काही जणांना सुरुवातीलाच नाम घेताना अश्रू येऊ लागतात. हे अश्रू बऱ्याच वेळेला पूर्वसंचित किंवा पूर्वसाधनेचे फळ असतात. आपल्या आतमध्ये खोल कुठेतरी पूर्वजन्मीची ओळख, ते नाते टिकून असते. हे नाते पुन्हा एकदा सक्रिय होते आणि अश्रू त्याची साक्ष देतात. अनेक वेळेला स्वामींच्या चरणी बसून नाम घेताना एक आंतरिक जाणीव होते की स्वामी, मी माझ्या दुनियेमध्ये हरवून गेलो, मी तुम्हाला विसरलो, पण तुम्ही मात्र नेहमी माझ्यासोबत होतात, तुम्ही मला कधीच विसरला नाहीत. ही जाणीवच इतकी खोल असते की आपले मन भरून येते. नामस्मरण करताना अश्रू आल्यामुळे त्याबरोबर आपल्या अहंकाराचेही विसर्जन होते. साधनेमध्ये खूप पद्धती आहेत, मंत्रयंत्र आहेत, पण सर्वात प्रभावी आहे ते म्हणजे हृदयातून निघालेले नाम आणि त्याबरोबरचे अश्रू. स्वामींचे नाम घेताना येणारे अश्रू हे कृपेची भेटवस्तू असते. ते फक्त स्वामींच्या कृपेनेच येतात आणि जेव्हा हे अश्रू येतात तेव्हा खात्री बाळगा की स्वामी आपल्या समोरच आहेत, ते आपले म्हणणे ऐकत आहेत.
आता जेव्हा नामस्मरण करताना अश्रू येतात तेव्हा ते थांबवण्याचा प्रयत्न करू नका. अश्रू येत असेल तर त्यांना रोखू नका, त्यांना ओसंडून द्या. ते बाहेर पडणे म्हणजे आपल्या मनातील साचलेली खंत, पश्चाताप, कृतज्ञता किंवा प्रेम यांचे शुद्धीकरण होत आहे. अश्रू आले की मन शांत ठेवावे. मन अस्वस्थ होऊ न देता डोळे मिटावे आणि फक्त श्री स्वामी समर्थ असे नाम घेणे सुरू ठेवावे. आपण का रडलो असा विचार न करता माझ्या मनामध्ये काय चालले आहे हे महाराजांनी समजून घेतलेले आहे असा विचार करावा. आपली सेवा, उपासना हे स्वामींपर्यंत पोहोचत आहे हे समजून जावे. नामजप करताना अश्रू येणे म्हणजे तो क्षण स्वामींची भेटच असते. त्या क्षणाचा आदर करा. त्या भावनेमध्ये काहीतरी खास असते. फक्त काही क्षण स्वामींसमोर शांत बसा आणि हे स्वामीराया, माझी प्रार्थना तुम्ही स्वीकारलीत याचे मी आभार मानतो असे मनामध्ये म्हणा. आपल्या सेवेमध्ये सातत्य ठेवा, ती वाढवण्याचा प्रयत्न करा. काही वेळेला येणारे अश्रू हे पश्चातापाचेही असतात. आपण आयुष्यामध्ये कितीतरी चुका केल्या त्याची जाणीव होते. काही वेळेला हे अश्रू स्वामींप्रती कृतज्ञतेचेही असतात. स्वामींचे आपल्यावर किती प्रेम आहे याची आपल्याला जाणीव होते. स्वामींचे आपल्यावरचे लक्ष जाणवते. काही वेळेला आपले अपुरेपण, अज्ञान समजल्यामुळेही अश्रू येतात, कारण त्यावेळेला आपला खोटा अभिमान नष्ट झालेला असतो. अश्रू येणे म्हणजे दुर्बलतेचे लक्षण नाही. त्यामुळे नामस्मरण करताना अश्रू आले तरी त्याला पवित्र समजून नम्रतेने स्वीकार करा. हे अश्रूच आपल्याला स्वामींच्या अधिक जवळ घेऊन जातात. हे अश्रूच आपल्या अहंकाराला नष्ट करतात, आपले मन शुद्ध करतात. जर अश्रू स्वतःच्या त्रुटी लक्षात आल्यामुळे पश्चातापाने, नम्रतेने किंवा कृतज्ञतेने आले तर समजावे की आपली सेवा खरी दिशा पकडू लागली आहे. आपल्यावर हळूहळू स्वामींची कृपा होऊ लागलेली आहे. पण असे अश्रू येऊ लागले की आपण खूप मोठे महान भक्त झालो आहे असे समजून कधी गर्व करू नका. स्वामींच्या कृपेला टिकून ठेवण्यासाठी आता आपल्याला आणखीन जपावे लागणार आहे या जबाबदारीची जाणीव ठेवावी. त्यामुळे मनामध्ये नम्रता ठेवा, निंदा टाळा, स्वामींची सेवा उपासना वाढवा, आचरण चांगले ठेवा. अश्रूंनंतर जर मनामध्ये शांतता आली, इतरांविषयी आदर आला, सेवा करतानाचा गर्व निघून गेला तर हे अश्रू म्हणजे स्वामींचा आशीर्वादच आहे. स्वामींचे नाव घेताना, पारायण किंवा ग्रंथवाचन करताना, पूजा करताना जर डोळ्यामध्ये पाणी आले, डोळे पाणावले तर समजा की ते काहीतरी आपल्याला सांगत आहेत. त्यांची कृपा आपल्यावर सुरू झाली आहे. आता फक्त त्यांना मनापासून हाक मारत राहा आणि त्यांच्यावर विश्वास ठेवा. नामस्मरण करताना अश्रू येणे, मन भरून येणे हे आपल्या साधनेचे यश आहे. आपला आत्मा शुद्ध होऊ लागलेला आहे आणि आपला आध्यात्मिक प्रवास योग्य दिशेने चालू झालेला आहे हे याचे प्रतीक आहे. नामजप करताना आलेले अश्रू हे आपल्या आतल्या परिवर्तनाची खूण असतात. ते आपल्याला स्वामींच्या जवळ नेतात. अनेक भक्तांना असे अनुभव मिळालेले आहेत, पण याचा अर्थ असा नाही की ज्यांना अश्रू येत नाही त्यांचा जप खोटा आहे. अश्रू हे कृपेचे एक लक्षण असू शकते, पण अश्रू न येणे म्हणजे स्वामींची कृपा आपल्यावर नाही असेही नाही. सर्वांचे मन, प्रवास आणि भावना या वेगळ्या असतात. कोणाचे मन अधिक भावनिक असते तर कोणाचे अधिक स्थिर असते.
महत्त्वाचे म्हणजे अश्रूंनंतर आपल्यामध्ये काय बदल होतो? आपले मन शांत होते का? आपली वृत्ती अधिक नम्र होते का? सेवा करताना अहंकार कमी होतो का? इतरांवर निंदा करणे थांबते का? जर हे सगळे घडत असेल तर असे अश्रू हे योग्य दिशेने गेले असे समजावे. नामजप करताना आलेले अश्रू म्हणजे आपल्या मनाची स्वच्छता सुरू झालेली आहे. काही वेळेला आपल्याला कळतही नाही की रडायला का येते आहे, पण आतून खूप हलके वाटत असते. हा अनुभवच आपल्याला सांगतो की स्वामींची कृपा आता आपल्यावर होत आहे. तर आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला समजले असेल की नामस्मरण करताना, पारायण करताना किंवा पूजा करताना आपल्याला अश्रू का येतात, आपल्याला रडायला का येते, आपले मन का भरून येते. कधीकधी लोक हे अश्रूंमध्येच अडकून राहतात, पण अश्रू हा एक स्टॉप नसून एक स्टार्ट पॉईंट आहे. स्वामी आपल्याला स्पर्श करून पुढचे पाऊल टाकायला सांगत आहेत. म्हणजेच काय, तर आपली मनाची शुद्धी होऊ लागल्यानंतर आपली वृत्ती, आपली सेवा, आपला नामजप अधिक शुद्ध व्हायला हवा. तर कसं वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.